नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि दास होणार आहे. मी आज आहे धाऱ्यावरती मित्रांनो, आणि या साईडला तुम्ही पाहू शकता चेंबर ओपन केलेला आहे. हे इथं चेंबर ओपन केलेलं आहे आणि पाणी येत आहे. आणि हा आपला ऊस आहे, ह्या ऊसावरती पाणी लावलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता. हे पाहू शकता मित्रांनो, मी पाणी लावलेलं आहे स्वतः, मी एकट्याने पाणी लावलेलं आहे. ठीक आहे, हे इथपर्यंत पाणी एकदमच लावून दिलेलं आहे, हे इथपर्यंत. आणि आपली गाडी इथं उभा आहे आणि हे पाहू शकता पाणी खाली चाललेलं आहे, इथं फावडा पडलेला आहे. हा पाहू शकता खोऱ्या खोऱ्या किंवा फावडा म्हणून. तर असो, आणि आता वाजले दहा, तर दहा वाजलेत मित्रांनो. आणि थंडी एवढी वाजत होती सकाळ सकाळचं, त्यामुळं पाणी लावाय थोडा उशीर केला. नऊला लाईट येते, एक तास थांबलो. दहा वाजता थोडंसं व्हाय जरा सूर्यदेव वगैरे थोडंसं गरमी वातावरण झालं आणि मग म्हणलं पाणी लावून घ्यावं उसाव. आता पाणी लावलंय, आता ही सरासरी दोन तीन तास भिजणार नाही. तीन तासानंतर बरोबर सगळं याला पाणी पोचल. नंतर ही दारी बंद करायची, पलीकडल्या साईडला पाणी घ्यायचं मित्रांनो. तर चला, तर आता चाललोय आपण खाली, आपल्याला दुसरं एक काम आहे अजून, तर ते पण बघूया आणि हे पण बघूया. ठीक आहे, चला. तरी पाणी कसं लावलंय पाहू शकता तुम्ही, वळीनं असं सहा सहा सात सारे असं वळीनं खाली जात आहे तिकडे मित्रांनो. तर हे असं पाणी लावायची पद्धत आहे. असो, चला तर मग पुढे जाऊया आपण आता. हे आपली गाडी लावलेली आहे आणि आपल्या आजू आजूबाजूचा परिसर आहे मित्रांनो, या साईडला पाहू शकता तुम्ही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं आहे. ठीक आहे, चला तर मग पुढं आपल्याला काम आहे अजून, ते काम बघूया आपण आता. तर फायनली मित्रांनो मी चाललेलो आता ऊसाला पाणी लावून भाड्याला चाललेलो आहे. तर हे आहे हायवे आणि पाहू शकता तुम्ही.
गाडी बायपास न टाकत आहे. आणि चला तर मग मेन रस्ता सोडलेला आहे आणि आत चाललेला आहे. तिथून आपल्याला एक जाळी भरायची आहे. पाहूयात कसं कसं आहे, बघूया आता तिथे गेले गेले. पोहोचलेलो आहे कंपनीपाशी आणि आतमध्ये जाळी बनते, चेक करूया कसं कसं आहे बघू. तर ही आहे मित्रांनो कंपनी आणि पाहू शकता तुम्ही कंपनी. तर आता आपली गाडी भरायला लावतो लगेच दोन मिनिटात. फायनली जाळी घेतलेली आहे मित्रांनो आणि ही पाहू शकता गाडीमध्ये तर जाळी भरलेली आहे. आता आपण निघालेलो आहे हायवे सनाट. चला तर मग जाऊया फास्ट, थोडे अर्जंट डिलिव्हरी द्यायची आहे. चला तर मग देऊया. गाडी लागली सुपर फास्ट. असा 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 हे आहे शिवाई एक्सप्रेस, सुपर डुपर शिवाई गाडी. सन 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 चाललेला आहे झटका, बारामती झटका, थेट प्रेक्षमान तुम्ही पाहू शकता. बारामती झटका, या साईडला लाल घोडा. आणि आता आपण इथून वळणार आहे मित्रांनो, इथून टर्न घेणार आहे एमर्जन्सी. इथून वळतोय. चला आता फास्ट जायचंय आहे. आता आलेलो आहे कारखान्यावरती आणि इथे थांबलेलो आहे एस टीची वाट बघत. तर पाहू शकता तुम्ही.
आमच्याकडले रस्ते सगळं कडक. महाभयानक अवस्था. गाडीला पिडला लागलेली आहे मित्रांनो. मी रस्ता सोडलेला आहे आणि मी कुठं चाललेलो आहे. हो, गाडी पडलेली आहे बंद आणि कॅनलवर येऊन थांबलेला आहे मी. हे पाहू शकता कॅनल आणि आपल्याला इकडं जायचं आहे. आणि कॅनल काय टाकले कचरा. मोठा कॅनल आहे, इंग्रजकालीन इंग्रजांनी बांधलेला आहे. पण आता त्याची दुरावस्था बेकार झालेला आहे. सगळं सगळे दगडाच आतमध्ये पडलेले आहेत.